अशोक चव्हाणांची जुलमी सत्ता संपवण्यासाठी सगळे तयार आहेत का? तयार आहेत का? कोण्याही नावाखाली येईल हा बहिरुपिया, वेगवेगळ्या नावाखाली येतोय, वेगवेगळ्या आघाड्या करतोय. बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, तमाम बहुजनांचे श्रद्धास्थान श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, काँग्रेसचे खासदार रवींद्रजी चव्हाण, मंचावर उपस्थित सर्व काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, मी आपला वेळ अजिबात घेणार नाही, कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना साडेपाच वाजता विमानानं वापस पुण्याला जायचं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे बांधवांनो की या अशोक चव्हाणांची जुलमी सत्ता संपवण्यासाठी सगळे तयार आहेत का? तयार आहेत का? कोण्याही नावाखाली येईल हा बहिरुपिया, वेगवेगळ्या नावाखाली येतोय, वेगवेगळ्या आघाड्या करतोय, कुठे कोणा कोणा वेगवेगळ्या पक्षातून माणसं टाकतोय. या बहुरुपियाला संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची मजबूत युती महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये नेण्यासाठी तुम्ही सगळे तयार आहात का? वंचित बहुजन आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा, दोन्ही पक्षांनी ताकदीने त्या ठिकाणी आपल्याला विजयी व्हायचंय एवढा संदेश देतो. आणि पंधरा दिवस ताकदीनिशी आपल्याला राहायचंय. पैशाचा महापूर येईल, हिंदू मुस्लिम आपली दंगल घडवण्याचा प्रयत्न होईल, ओबीसी मराठ्यात वाद लावतील, अनेक धिंगाणे करतील, पण आपल्याला सतर्क राहून या सगळ्या भाजपची सत्ता आणि अशोक चव्हाणांची सत्ता उलथून लावायचंय, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.